नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. मी तुमचा भाऊ Tushar Kolhe पुन्हा एकदा तुमच्या लाडक्या भाऊच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, खूप दिवसानंतर आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत आहे. भावांनो, तुम्हाला जसं की थंबनेलवरून कळलंच असेल आज आपण कशावर व्हिडिओ बनवला आहे. मित्रांनो, आज आपण तुम्हाला 6 PSD file देणार आहे वेडिंगच्या. आता लग्नपत्रिका सीझन चालू झालेला आहे, त्यानिमित्त तुम्हाला 7 किंवा 6 PSD file आपण दिलेले आहे. त्यामध्ये 2 इंग्लिशमध्ये आहे आणि बाकीचे आपले जे काही मराठी रेग्युलर असतात त्या पद्धतीने तुम्हाला दिलेले आहे. त्या कशा पद्धतीने तुम्हाला वापरायचे आहे त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रॉपर सांगणार आहे आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच व नवीन आला असाल तर चॅनलला तुम्ही लगेच जाऊन सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले जे काही व्हिडिओ आहे सर्वप्रथम आपल्याला भेटून जातील. चला मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ आहे सर्वप्रथम आपण सुरुवात करूया. मित्रांनो, लग्नपत्रिका बनवण्यासाठी तुम्हाला जो काही डाटा लागतो तो तुम्हाला मी पुढे सांगतो. PSD file open करून घेतो. सर्वप्रथम PSD file open केल्यानंतर तुम्हाला मी सांगणारच आहे आजचा डाटा म्हणजे तुम्हाला कशा पद्धतीने वापरायचा आहे, वापरल्यानंतर तो कशा पद्धतीने यूज करायचा आहे. तर एक नंबर PSD file open करून घेतो. आणि मित्रांनो, आजचा जो काही डिझाईनचा पासवर्ड आहे 602040, आजचा जो काही डिझाईनचा पासवर्ड आहे तो फर्स्ट पासवर्ड लोडिंग होत आहे. लोडिंग झाल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला जी काही PSD file आहे फर्स्ट नंबरची, म्हणजे एक नंबरची जी काही PSD file आहे ती अशा पद्धतीने तुम्हाला भेटून जाईल. या PSD फाईलमध्ये आता तुम्हाला डाटा कोणता लागणार आहे, आपलं जे काही नवरदेवाचं किंवा नवरीचं नाव असतं ते सर्व तुम्हाला डाटामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर आता यासाठी फॉन्ट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून आपण जे काही फॉन्ट आहे ते डाउनलोड करू शकता. फॉन्ट झाल्यानंतर आता फोटोला इफेक्ट कशा पद्धतीने द्यायचे आहे ते पण तुम्हाला त्या फोटोमध्ये तुम्हाला सांगितलं आहे कशा पद्धतीने इफेक्ट दिलेले आहे. फक्त कॅमेरामध्ये जायचं आहे आपल्याला, डबल क्लिक करायचं आहे फोटोवर, म्हणजे कशा पद्धतीने करायचं आहे फक्त फोटो क्लिक करायचं आहे अशा पद्धतीने. फोटो क्लिक केल्यानंतर इथं कॅमेराचं ऑप्शन याच्यावर डबल क्लिक करायचं आहे तुम्हाला. डबल क्लिक केल्यानंतर ते अशा पद्धतीने तुम्हाला अप्लाय होऊन जाईल. तर सर्वप्रथम तुम्हाला कोणती पण डिझाईन बनवण्यासाठी आपलं जे काही नोटपॅड आहे ते ओपन करून घ्यायचं. ओपन केल्यानंतर तिथं आपल्याला मराठी टायपिंग करून घ्यायची, जसं की नवरीचं नाव असेल किंवा नवरदेवाचं नाव असेल, यांचं शुभविवाह, परत त्या खालचं नाव, दिनांक, तारीख, वेळ, विवाहस्थळ, निमंत्रण हे नाव तुम्हाला ॲड करून घ्यायचे नोटपॅडमध्ये. ते ॲड केल्यानंतर आपलं जे काही गुगलचं इनपुट टूल आहे म्हणजे गुगल ऑल फॉन्ट कन्व्हर्टर, हे तुम्हाला गुगलवर गेल्यानंतर तिथं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तिथं तुम्हाला पहिलीच वेबसाईट आलेली आहे असेल. पहिलीच वेबसाईट आल्यानंतर तिथं तुम्हाला आपलं जे काही श्रीलिपीचे कोड आहे ते काढून तुम्हाला टायपिंग करायची आहे. आणि आपले जे काही मराठी फॉन्ट आपण दिलेलं आहे त्याला कुठल्याही प्रकारचा आपल्याला कोड काढायचा नाही, ते डायरेक्ट अप्लाय करायचे आहे डिझाईनमध्ये. ते तुम्हाला फक्त डबल क्लिक करून फक्त कॉपी करून तिथं अप्लाय करायचे आहे. आणि जे काही श्रीलिपीचे असेल त्याला कोड काढायचा आहे तुम्हाला, कोड काढल्याशिवाय ते तिथं अप्लाय होणार नाही, त्यामुळे तुम्ही अप्लाय करून घ्या. आणि इन्फिनिटी फॉन्ट आपण वापरले आहे, जर तुमच्याकडे इन्फिनिटी फॉन्ट नसेल ते तुम्हाला जे काही नवरीचं किंवा नवरदेवाचं नाव आहे ते चेंज करता येणार नाही, त्यामुळे तुम्हाला इन्फिनिटी फॉन्ट लागणार आहे. आपण ही डिझाईन दिलेली आहे एक नंबरची, यामध्ये आपण काय काय दिलेलं आहे. एक नंबरच्या ग्रुपमध्ये तुम्हाला बॅकग्राऊंडची प्रोसेस दिलेली आहे, जे काही बॅकग्राऊंड आपण बनवलं आहे ते 1 नंबरच्या ग्रुपमध्ये ॲड केलेलं आहे. 2 नंबर सस्ने निमंत्रण, त्याला टेक्चरसुद्धा अप्लाय करून दिलेलं आहे. तुम्हाला वाटलं जर हाईड करायचं असेल ते हाईड करू शकता. 3 नंबर गणपतीचा फोटो दिलेला आहे. गणपतीचा फोटो दिल्यानंतर 4 नंबर अशा पद्धतीने तुम्हाला ग्रुप दिलेला आहे. त्या ग्रुपमध्ये तुम्हाला फोटो असेल, आपलं जे काही फोटो आहे तुम्हाला सर्वप्रथम कट करून घ्यायचे. कट केल्यानंतर त्याला आपण ब्लॅक अँड व्हाईट केलेलं आहे. ब्लॅक अँड व्हाईट केल्यानंतर त्याला इरेज केलं. इरेज केल्यानंतर त्याला कॅमेरा फिल्टर अप्लाय करायचं आहे. अप्लाय केल्यानंतर आणि आपल्याला जे काही आपले ब्लॅक अँड व्हाईट दिल्यानंतर ते आपले जे काही दागिने असतात, जसं की नवरीचे जे काही दागिने, ते तुम्हाला ते इरेज करायचे. इरेज केल्यानंतर ते तुम्हाला अप्लाय होऊन जाईल. म्हणजे कशा पद्धतीने इरेज करायची, इरेज केल्यानंतर ते तुम्हाला अप्लाय होऊन जाईल. म्हणजे ते आपल्या इथं झूम करून आपलं जे काही ब्रश आहे तो ब्रश घेऊन तुम्हाला तिथं कट करून घ्यायचे. ते झाल्यानंतर पुढं आपण 4 नंबरच्या ग्रुपमध्ये नवरीचं जे काही टेक्स्ट आहे ते ॲड केलेलं आहे. 5 नंबरच्या ग्रुपमध्ये नवरदेवाचं जे काही टेक्स्ट आहे ते ॲड केलेलं आहे. 6 नंबरच्या ग्रुपमध्ये शुभविवाह हे नाव तुम्हाला दिलेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला तारीख आणि वेळ अप्लाय करून घ्यायचा आहे. वेळ अप्लाय केल्यानंतर पुढं साखरपुडा व हळद 7 नंबरच्या ग्रुपमध्ये दिलेलं आहे आणि विवाहस्थळ 8 नंबरच्या ग्रुपमध्ये दिलेलं आहे. हे तुम्हाला ग्रुप कमून करून दिले. जे ग्रुप केल्याचा एवढाच फायदा आहे की आपले जे काही टेक्स्ट आहे ते तुम्हाला कळण कुठं आपण अप्लाय केलेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला डिझाईन बनवताना कुठल्याही प्रकारचा बोर होणार नाही, त्यामुळे आपण ग्रुप करून देत असतो. ग्रुप केल्यानंतर तुम्हाला फक्त डबल क्लिक करायचं आहे कोणते पण टेक्स्टवर अशा पद्धतीने आणि चेंज करून घ्यायचे फक्त. अशा पद्धतीने चेंज केल्यानंतर ग्रुप ओपन होतो. ग्रुप ओपन झाल्यानंतर तुम्हाला जे काही श्रीलिपीचं फॉन्ट आहे तिथं अप्लाय करून घ्यायचं आहे. अप्लाय केल्यानंतर 9 नंबरच्या ग्रुपमध्ये निमंत्रण दिलेलं आहे. शेवट आपला लोगो जो काय असतो तो दिलेला आहे. फर्स्ट डिझाईन अशा पद्धतीने तुम्हाला भेटून जाईल. 2 नंबरचा पासवर्ड 20 40 60, 2 नंबरचा पासवर्ड. आता पुढची PSD file आहे, आपण ती ओपन करून घेऊ. ओपन केल्यानंतर ती अशा पद्धतीने लोड होईल. लोड झाल्यानंतर आपण 6 PSD file दिलेल्या आहे तुम्हाला. त्या PSD file तुम्हाला कशा वाटल्या तुम्ही कमेंट करू शकता. आणि खूप जणांचा फोन येतो किंवा मेसेज येतो, दादा आम्हाला पासवर्ड सापडत नाही. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघतच नाही, त्यामुळे तुम्हाला पासवर्ड सापडत नाही. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, जर पासवर्ड नाही सापडला तर फोन करा. फोन करतात आणि आपल्याला विचारतात पासवर्ड काय आहे. डिझाईन पूर्ण बघा, डिझाईनमध्ये आपण काय काय दिलेलं आहे ते बघा. ते बघितल्यानंतर तुम्हाला कळून जाईल आपलं जे काही डिझाईन आहे ती कशा पद्धतीने झालेली आहे. आता सर्वप्रथम मी सगळ्या PSD file आहे ते ओपन करून घेतो. ओपन केल्यानंतर तुम्हाला मी सांगतो.
आणि मित्रांनो, फाईलची साईज खूप मोठी असते, जेणेकरून ती आपली जे काही मोबाईल युजर्स आहे त्यांना डाउनलोड करण्यास प्रॉब्लेम येतो. शक्यतो तुमच्याकडे जे काही PC किंवा लॅपटॉप असेल त्यामध्ये नेट जोडून आपण या फाईल डाउनलोड करू शकता, जेणेकरून आपले जे काही फाईल आहे ते फास्टरित्या आपले डाउनलोड होतील. यासाठी तुम्ही PC किंवा लॅपटॉपमध्ये फाईल डाउनलोड करू शकता. मित्रांनो, 6 फाईल अशा पद्धतीने दिलेल्या आहे. 6 PSD file तुम्हाला अशा पद्धतीने दिलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये तुम्हाला तीन फोटो अप्लाय करून दिलेले आहे फाईल. बाकीचे आपले जे काही नॉर्मल असते टेक्स्ट बिक्स ते अप्लाय करून दिलेले आहे. 1 नंबरची आपल्याला अशा पद्धतीने तुम्हाला भेटून जाईल. 2 नंबरची डिझाईन अशा पद्धतीने आहे. 3 नंबरची बिना फोटोची आहे, आपले जे काही टेक्स्ट अप्लाय करतो ती दिलेली आहे. ही 4 नंबरची आपण फोटोची दिलेली आहे, त्यामध्ये कमी डाटा ॲड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. निमंत्रणमध्ये 5 नंबरच्या PSD फाईलमध्ये इंग्लिशमध्ये आपण बनवली आहे आणि 6 नंबरची PSD file पण इंग्लिशमध्ये बनवली आहे. आता इंग्लिशमध्ये तुम्हाला माहितीच आहे, फक्त फॉन्ट चेंज करायचे आहे. फॉन्ट आणि इथं तारीख आणि विवाहस्थळ आणि इथं निमंत्रणामध्ये तुम्हाला आडनाव नाव टाईप करायचं आहे. तुम्ही कळालंच असेल. अशा पद्धतीने तुम्ही इंग्लिशची डिझाईन बनवू शकता. तर यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे या डिझाईनमध्ये, आता तुम्ही डिझाईनची थीम कशा पद्धतीने घेता त्यानुसार तुम्हाला फोटो अप्लाय करायचा आहे. आता ही आपली 8 बाय 10ची जशी की उभी पत्रिका आहे, उभी पत्रिका असल्यामुळे आपण हे फोटो सेंटरला घेतलेला आहे. फोटो सेंटरला घेतल्यानंतर जो काय आपला डाटा असतो तो कमी केलेला आहे. या ठिकाणी डाटा कमी केल्यानंतर तुम्हाला बघू शकता, जर आपण यामध्ये तुम्हाला जास्त जे काही निमंत्रणामध्ये नावं असेल किंवा आपले नंबर आपण जे काही डिझाईनमध्ये टाकतो ते इथं टाकले असते तर ही डिझाईन आपल्याला खूप म्हणजे अशी टेक्स्ट दिसले असते. जर तुम्हाला कमी डाटामध्ये डिझाईन बनवायची असेल तुम्ही कमी डाटा ॲड करा, तुमची काही डिझाईन आहे ती ॲक्युरेट आणि आपली जी काही सोशल मीडियासाठी वापरतो ती दिसेल. तर यामध्ये तुम्हाला काय काय नाव ॲड केलेलं आहे, चिरंजीवची चौका, यांचा शुभविवाह, साखरपुडा, हळद आणि विवाहस्थळ, निमंत्रण आणि फोटो या थीममध्ये तुम्हाला डिझाईन बनवायची आहे. या डिझाईन थीमनुसार तुम्ही बनवली तर तुमची काही डिझाईन आहे ती जास्त MB किंवा भारी दिसेल आणि प्रिंटसाठी तुम्ही इथं वापरू शकता ही डिझाईन. आता यामध्ये 1 नंबरच्या ग्रुपमध्ये बॅकग्राऊंड असतं ते दिलेलं आहे, फोटो दिलेला आहे, त्याला इनर शॅडो ड्रॉप शॅडो मारलेले आहे. त्यानंतर ब्रश मारलेला आहे, थोडा ब्रश मारल्यानंतर थोडा परत आरोग ब्रश मारलेला आहे. अशा टाईपची PNG दिलेली आहे तुम्हाला. 2 नंबरच्या ग्रुपमध्ये निमंत्रण जे काय आपलं पट्टी असते ती दिलेली आहे. त्यानंतर चिरंजीव म्हणजे काय आपलं नवरदेवाचं नाव असतं ते दिलेलं आहे. त्यानंतर नवरीचं नाव 2 नंबरच्या ग्रुपमध्ये दिलेलं आहे.
त्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला ग्रुप करून दिलेले आहे. ग्रुप केल्यानंतर सस्नेह निमंत्रण गणेशाय नम हे नाव तुम्हाला दिलेले आहे. 4 नंबरच्या ग्रुपमध्ये गणपतीचा फोटो आणि त्याला आपण शाडू दिलेली आहे ती दिलेली आहे. 5 नंबरच्या ग्रुपमध्ये यांचा शुभविवाह सोहळा हे नाव तुम्हाला दिलेलं आहे. सर्व जे काही आपलं टेक्स्ट आहे ते तुम्हाला 4 नंबरच्या ग्रुपमध्ये अप्लाय करून दिलेले आहे. 5 नंबरच्या ग्रुपमध्ये अप्लाय करून दिलेले आहे. अप्लाय केल्यानंतर 6 नंबरच्या ग्रुपमध्ये हळद व साखरपुडा हे नाव तुम्हाला दिलेलं आहे. 7 नंबरच्या ग्रुपमध्ये विवाहस्थळ, त्यामध्ये जे काही नावं असतील ते आपण 7 नंबरच्या ग्रुपमध्ये दिलेले आहे. आणि 8 नंबरच्या ग्रुपमध्ये आपण जी काही PNG apply करतो ती दिलेली आहे. त्यानंतर परत एका अशा पद्धतीने आपण PNG दिलेली आहे ती अप्लाय केलेली आहे. अप्लाय केल्यानंतर लोगो शेवटला तुम्हाला अप्लाय करून घ्यायचा आहे. लोगो अप्लाय केल्यानंतर अशा पद्धतीने तुमची काही डिझाईन आहे ती भेटून जाईल तुम्हाला. आता पुढची डिझाईन अशा पद्धतीने आहे भावांनो. यामध्ये आता तुम्ही काय करू शकता, 3 नंबरचा पासवर्ड आहे भावांनो, 15 30 45 3 नंबरचा पासवर्ड आहे. मित्रांनो या डिझाईनमध्ये आपण जो काही आपला फोटो असतो तो अप्लाय केलेला नाही. आपण जी काही टेक्स्टमध्ये म्हणजे नावांमध्ये आपण डिझाईन बनवतो ती दिलेली आहे. जर या डिझाईनची तुम्हाला साईज बघायची असेल तर तुम्ही काय करू शकता, इमेजवर जायचं. इमेजवर गेल्यानंतर इमेज साईज याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता आपली काही डिझाईनची साईज आहे. अशा पद्धतीने तुम्हाला टाकून घ्यायची आहे. टाकून घेतल्यानंतर आपली जी काही डिझाईन आहे त्या या टाईपमध्ये तुम्हाला भेटून जाईल. टाईपमध्ये जे काही आपली साईज आहे त्यानुसार तुम्हाला अप्लाय करून घ्यायची. साईज अप्लाय केल्यानंतर मग हे टेक्स्ट अप्लाय करायचे आहे तुम्हाला. यामध्ये 9 नंबरच्या ग्रुपमध्ये जे का आपलं हे नाव आहे आपण टेक्स्ट अप्लाय केलेलं आहे ते 9 नंबरच्या ग्रुपमध्ये अप्लाय केलेलं आहे. लोगो अप्लाय केलेला आहे. 8 नंबरच्या ग्रुपमध्ये निमंत्रणचे जेवढे काही नाव आहे ते तुम्हाला 8 नंबरच्या ग्रुपमध्ये तुम्हाला अप्लाय करून घ्यायचे आहे. अप्लाय करण्यासाठी डबल क्लिक करायचे फक्त. आता हे आपण मराठी फॉन्ट दिलेला आहे, याला तुम्हाला कुठल्या प्रकारचा कोड काढायचा नाही, तर फक्त डबल क्लिक करायचं आहे. डबल क्लिक केल्यानंतर तिथं तुम्हाला अप्लाय करून घ्यायचं आहे कॉपी करून. त्यानंतर हळद व साखरपुडा समारंभ हे 7 नंबरच्या ग्रुपमध्ये तुम्हाला अप्लाय करून दिलेले आहे. 6 नंबरच्या ग्रुपमध्ये विवाहस्थळ जे का आपलं नाव आहे ते सर्व तुम्हाला अप्लाय करून घ्यायचं आहे. 6 नंबरच्या ग्रुपमध्ये तुम्हाला यामध्ये तुम्हाला फक्त विवाहस्थळ जे काय आपलं असतं ते बदलून घ्यायचं आहे आणि विवाहस्थळ हे पट्टी बिट्टी आहे अशीच राहून तुम्हाला अप्लाय करून घ्यायचं आहे. त्यानंतर यांचा शुभविवाह सोहळा 5 नंबरच्या ग्रुपमध्ये तुम्हाला अप्लाय करून दिलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला मिती कार्तिक शुक्र 12 शक्य 1947 इथं तुम्हाला मिती आहे ना तिथं तुमच्या कॅलेंडरनुसार म्हणजे जे काय आपलं तारीख असते त्यानुसार तुम्हाला अप्लाय करून घ्यायचं आहे. अप्लाय केल्यानंतर तिथं तारीख अप्लाय करायची आहे आणि वेळ हे बाकीचं टेक्स्ट आहे अशा पद्धतीने तुम्ही राहू शकता, जे ठेवू शकता. ठेवल्यानंतर 4 नंबरच्या ग्रुपमध्ये नवरीचं किंवा नवरदेवाचं नाव आपण दिलेलं आहे. दिल्यानंतर त्यामध्ये जे काही टेक्स्ट आहे ते सुद्धा दिलेलं आहे. तुम्हाला फक्त डबल क्लिक करायचं. डबल क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने सिलेक्ट करायचं. सिलेक्ट केल्यानंतर कॉपी आणि पेस्ट म्हणून टाकायचं आणि तुमचं जे काही नाव आहे ते ऑटोमॅटिक म्हणजे जे काही डिझाईनमध्ये नाव टाकेलं आहे ते बदलून जाईल. आणि यासाठी लागणारे फॉन्ट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून आपण जे काही फॉन्ट आहे ते डाउनलोड करू शकता. 3 नंबरच्या ग्रुपमध्ये सस्नेह निमंत्रण हे नाव तुम्हाला गोल शेपमध्ये अप्लाय करून दिलेलं आहे. त्यानंतर गणपतीचा फोटो आणि श्री गणेशाय नमः हे टेक्स्ट 2 नंबरच्या ग्रुपमध्ये दिलेलं आहे. आणि 1 नंबरच्या ग्रुपमध्ये निमंत्रण आणि आपलं जे काही बॅकग्राऊंड आहे सर्व त्याच्यात तुम्हाला ॲड करून दिलेलं आहे. ॲड केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला 3 नंबरची PSD file भेटून जाईल. त्यानंतर आता 2 नंबरच्या PSD फाईलमध्ये तुम्हाला सर्व आपण जे काही फोटो अप्लाय करून दिलेले आहे. चिरंजीवची चौका, दिघे पाटील व कोल्हे पाटील या दोन्ही परिवाराकडून आपल्याला आग्रहाचे निमंत्रण अशा पद्धतीने जे काही आपण इथं अप्लाय केलेलं आहे तिथं बाकीच्या डिझाईनमध्ये तुम्हाला भेटणार नाही. आपल्या फोटोनुसार जे डाटा असतो तो कमी येत होता, त्यामुळे तिथं थोडी जागा कमी असल्यामुळे आपण तिथं अप्लाय केलेलं आहे. आणि मित्रांनो या डिझाईनमध्ये तुम्हाला काय काय दिलेलं आहे ते सांगतो. 1 नंबरच्या ग्रुपमध्ये बॅकग्राऊंडची प्रोसेस म्हणजे आपले जे काही बॅकग्राऊंड असतं ते दिलेलं आहे. बॅकग्राऊंड दिल्यानंतर 2 नंबरच्या ग्रुपमध्ये सस्नेह निमंत्रण हे तुम्हाला नाव दिलेलं आहे. त्यामध्ये गणपतीचा फोटो, ही पट्टी आणि जे काही आपलं कॅलिग्राफीमध्ये सस्नेह निमंत्रण नाव आहे ते दिलेलं आहे. त्यानंतर गणेशाय नमः हे तुम्हाला आपलं जे काही मराठी फॉन्ट आहे तेच अप्लाय करून दिलेलं आहे इथं. त्यानंतर चिरंजीव तेजस अशा पद्धतीने 1 नंबरच्या ग्रुपमध्ये तुम्हाला अप्लाय करून घ्यायचं आहे. अप्लाय केल्यानंतर हा 2 नंबरचा ग्रुप आहे, म्हणजे आपण 3 नंबरच्या ग्रुपमध्ये 1 नंबर आणि 2 नंबर अशा पद्धतीने ग्रुप केलेला आहे ते तुम्हाला कळून जाईल. कळून गेल्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता डिझाईनमध्ये. तर 4 नंबरच्या ग्रुपमध्ये तुम्हाला शुभविवाह हे नाव टाकायचं आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता फक्त आपण वेळ आणि तारीख आणि वार अप्लाय केलेले आहे आणि खालचं नाव असेल या शुभ मुहूर्तावर करण्याची योजना आहे. एवढंच टेक्स्ट आपण अप्लाय केलेलं आहे, जेणेकरून जे काय आपला डाटा असतो तो कमी पद्धतीने अप्लाय केल्यानंतर कमी लागल्यानंतर आपली जी काही डिझाईन आहे ती बघताना बरोबर आपल्याला बघताना बरोबर बरोबर वाटते. त्यानंतर विवाहस्थळ आणि 6 नंबरच्या ग्रुपमध्ये एक कलश असतो आपण तो दिलेला आहे, त्याला ड्रॉप म्हणजे आपली जी काही शॅडो असते ती सुद्धा अप्लाय केलेली आहे. अप्लाय केल्यानंतर साखरपुडा व हळद समारंभ हे टेक्स्ट तुम्हाला दिलेले आहे. दिल्यानंतर त्यामध्ये आपण आता हे आपण श्रीलिपीचे फॉन्ट दिलेले आहे, याला आता तुम्हाला कोड काढावा लागेल. कोड काढण्यासाठी तुम्हाला ऑल फॉन्ट कन्व्हर्टर हे ॲप तुम्हाला गुगलवर गेल्यानंतर सर्च करायचं. सर्च केल्यानंतर तिथं तुम्ही अप्लाय करून घ्या कोड. जर अप्लाय करता येत नसेल तर व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर कशा पद्धतीने कोड काढायचे आहे. 8 नंबरच्या ग्रुपमध्ये निमंत्रण हे नाव तुम्हाला दिलेलं आहे. निमंत्रणामध्ये तुम्ही बघू शकता 8 नाव आपण अप्लाय केलेलं आहे. आपण अशा पद्धतीने एक फुलं अप्लाय केलेलं आहे. फुलं अप्लाय केल्यानंतर फोटो असेल तो दिलेला आहे, त्याला ड्रॉप शॅडो मारलेले आहे. ड्रॉप शॅडो मारल्यानंतर कॅमेरा फिल्टरमध्ये अप्लाय केलेलं आहे. पण ते वरचं आपण जे काही नाव असतं ते दिलेलं आहे 9 नंबरच्या ग्रुपमध्ये.
त्यानंतर 10 नंबरच्या ग्रुपमध्ये आपण ही PNG add करतो, ती दिलेली आहे, तीच डबल कॉपी करून इकडं अप्लाय केलेली आहे आणि शेवट आपण लोगो दिलेला आहे. लोगो दिल्यानंतर ही डिझाईन अशा पद्धतीने तुम्हाला अप्लाय करू शकता, प्रिंटसुद्धा करू शकता. फक्त तुम्हाला साईज आपण बरोबर घ्यायची आहे, बरोबर साईज घेतल्यानंतर तुम्ही प्रिंट करू शकता. आणि तुम्हाला आजच्या या 6 डिझाईन कशा पद्धतीने वाटल्या कमेंट करू शकता. कमेंट केल्यानंतर आणि चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच नवीन आला असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले जे काही व्हिडिओ आहे सर्वप्रथम आपल्याला भेटून जातील. आणि लाईक करा, आपल्या डिझायनर मित्रांना व्हिडिओ शेअर करा. चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघत राहा आपला लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल, तुमच्या भावाचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.